मराठा आरक्षणाचं विधेयक आज विधिमंडळामध्ये एकमताने मंजूर करण्यात आलेलं आहे आणि याचं श्रेय आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देताना शिंदे गटाचे आमदार, पदाधिकारी आपल्याला बघायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी शिंदे गटाचे आमदार shahaji bapu patil आहेत. सर, पहिली प्रतिक्रिया, एकनाथ शिंदे यांनी जो शब्द आझाद मैदानावरती दिलेला होता छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन जयंतीनंतरच आज तो शब्द पूर्ण केला आहे असं म्हणायचं का?
आजचा दिवस हा विधिमंडळाच्या इतिहासातील ऐतिहासिक दिवस ठरणार आहे, कारण या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवरायाच्या चरणावर डोकं ठेवून जी शपथ दिली होती मराठा समाजाला, ते गेली 5-6 महिने रात्रंदिवस कष्ट करून त्याची परिपूर्णता आज विधिमंडळात केली आणि 10% आरक्षण मराठा समाजाला आज या ठिकाणी मिळालं. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज व ओबीसीला
पण मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की आम्हाला हे आरक्षण नको आहे, आमची जी पूर्व मागणी होती तीच आमची पूर्ण करावी.
जरांगे पाटलांच्या मागणीच्या संदर्भाने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणातून आज निवेदित केलेलं आहे की ज्या हरकती आलेल्या आहेत त्या हरकतीचा अभ्यास करून सगळे सोयऱ्याचं बोललं जाईल.
हां हां सर, मागच्या वेळेस हां नाही ते आमदार आहेत.
जावा ती बघा कोणाला.
मागच्या वेळेस असं कुठेतरी जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण गेलं तेव्हा मराठा आरक्षण हे टिकलं गेलं नाही. तर आता विरोधक अशी मागणी करत होते की आता कोणत्या मुद्द्यांवरती किंवा कोणत्या बाबींवरती सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकणार त्याचा खुलासा करावा मुख्यमंत्र्यांनी, अशा पद्धतीचं त्यांनी पत्र देखील लिहिलेलं होतं. असं वाटते का की आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकेल किंवा त्या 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 पद्धतीने काम केलं गेलं आहे?
या विधेयकावर अभ्यास करणारे हायकोर्टाचे रिटायर्ड जज आदरणीय न्यायमूर्ती भोसले साहेब आणि त्यांच्या सर्व कायदेशीर तज्ज्ञ लोकांनी योग्य असे सगळे त्यात त्रुटी दूर केलेल्या आहेत आणि हे आरक्षण टिकल अशा पद्धतीचाच ठराव त्यांनी मांडलेला आहे.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे तो आपल्यासोबत shahaji bapu patil आणि आज विधेयक मंजूर केल्यानंतर सगळीकडे जल्लोषाचं एक वातावरण बघायला मिळत आहे. 10% आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे. याच्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांची भूमिका नक्की काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.